नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वसुबारस, दिवाळीचा पहीलादिवा. वसुबारसेला आपण दिवाळीचा पहीलादिवा लावतो. दिवाळीची सुरुवात होते वसुबारसेच्या दिवशी. रमा एकादशी आली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसेची पूजा करून त्याच्यासोबत एक प्रभावी उपाय कोणता आहे जो प्रत्येकाने करायचा आहे या संदर्भातली माहिती घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. वसुबारसेच्या दिवशी पहीलादिवा लावला जातो. वसुबारसेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी गाईची तिच्या वासरासोबत पूजा करायची असते. आता तुमच्या जवळपास जर गाईचा गोठा असेल तर नक्कीच तिकडे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, नाही तर घरातली जी काही गाय वासराची मूर्ती आहे तीच आपली कामधेनू आहे असं समजून तिचीसुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, जर तुमच्या घराजवळ गोठा असेल किंवा जर गोशाळा असेल तर तिथे उद्या दिवसभर नाही तर संध्याकाळी जाऊन गाईची पूजा करायची आहे. आता ती पूजा कशी करायची थोडक्यात सांगते. डिटेलमध्ये व्हिडिओ आपण चॅनलवर आणलेलाच आहे, तो नक्की पहा. वसुबारसेच्या दिवशी गाईची तिच्या वासराबरोबर पूजा करायची असते, कारण गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहे असं म्हटलं गेलं आहे. फक्त गाईला एक जरी प्रदक्षिणा घातली तरी तेहतीस कोटी देवांना प्रदक्षिणा घालण्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. गाईमध्ये खूपच जास्त पवित्र, गाय खूप पवित्र आहे. गाईची पूजा केल्याने आपल्याला तिच्यामधले जे काही गुण आहेत ते मिळत असतात. भगवान श्रीकृष्णांनी खरी गोसेवा सुरू केली म्हणून तर त्यांना गोपाल असं म्हणतात. आणि अर्थात जिथे गाय आली तिकडे त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची सेवा आलीच. आता गायीची काय सेवा करायची, जसं मी तुम्हाला सांगितले की गायीची तिच्या पिल्लासोबत आपल्याला पूजा करायची आहे, तिच्या वासरासोबत. अर्थात एकादशी असल्यामुळे गाईला तुम्हाला चारा खाऊ घालता येणार नाही किंवा गाईला तुम्ही गहू खा खाऊ घालू शकत नाही. मग अगदी छोटासा गुळाचा खडाही तुम्ही गाईला घेऊन जाऊ शकता. आता काय होतं ना, इतक्या महिला एवढ्या सगळ्या गायींची पूजा करत असतात, मग आपल्याला पण वाटतं की माझ्या पण गुळाचा खडा जे काही या गाईला आपण खाऊ घालणार आहे ना तर ती तिने तेव्हाच खावं. पण एक सांगायचं आहे की अर्थात आपण सगळ्या गोष्टी करतो, पण गाईचं बिचारीचं एवढं सगळेजण तिला खाऊ घालणार आहेत, त्यापेक्षा तिकडे गाईची जी काही सेवा करणारे दादा काका कोणी असतील त्यांच्याकडे तुम्ही थोडासा गुळाचा खडा द्या, ते आज ना उद्या तिला ते खाऊ घालतील. एकाच दिवशी तिला खूप होईल म्हणून. काय तर एकाच दिवशी ती बिचारी तरी किती खाणार ना, सद्भावनेने आपण देणार आहोत मग ते खाणारच आहे. पण सगळेजण आपण एकाच दिवशी तिला किती खाऊ घालणार. आणि तिकडे गायची जी काही सेवा करणारे कोणी असतील त्यांच्याजवळ तुम्ही ते देऊन या. आपण उद्याच्या दिवशी दिला मग त्यांनी त्यांच्या त्यांच्या सोयीने केव्हा घालायचं ते खाऊ ते घालतील. नंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा गाईची पूजा करायला जातो तेव्हा गाईच्या पायावर तुम्हाला पाणी टाकायचे, तिला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्यात, मग गाईचं दर्शन घ्यायचं आहे. असं म्हटलं गेलं आहे की गाईची जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपण गायला एक जरी प्रदक्षिणा घातली तर संपूर्ण तेहतीस कोटी देवांना प्रदक्षिणा घालायचं फळ आपल्याला मिळत असतं. स्वतःची काळजी घेऊन तुम्ही अकरा, पाच, सात किंवा एक प्रदक्षिणा घालायची आहे. आणि गाईच्या पिलाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची, त्याला वासरू म्हणतो, आणि त्याच्यासुद्धा पायावर आपण पाणी टाकायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, एखादं फूल हार काही असेल तर ते अर्पण करू शकता. गाईचं दर्शन घ्यायचं. आता जिथे गाय ना ते असते ना तर तिथे असं म्हणतात की गायच्या पायाखालची माती जी सगळ्यात मोठं शस्त्र आहे ते तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता खेचून घेण्याचं काम करते. आता ते कसं करायचं तुम्हाला सांगते बघा. गाईच्या जेव्हा आपण दर्शन घेतो, गाईचे जे दर्शन घेतल्यावर गाईच्या पायाखालची अगदी छोटीशी धूळ असेल, माती असेल, ती एवढीशी जरी मिळाली ना तरी चालेल, तेवढीशी माती तुम्हाला उद्या घेऊन यायची आहे. आपल्या घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा काही बाधित व्यक्ती असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी वसुबारशीच्या रात्री तर ती त्या व्यक्तीच्या उशीखाली एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये कागदामध्ये गुंडाळून ती जी माती आणलेली आहे ना तर ती माती ठेवायची. तुमच्या घरात जर चार मेंबर असतील, चारही लोकांच्या डोक्याखाली म्हणजे उशीखाली तुम्ही ते ठेवू शकता. काही आजार असायलाच पाहिजे असं नाही, किंवा एखाद्या घरामध्ये खूप एक आजारी व्यक्ती आहे मग त्याच व्यक्तीच्या डोक्याखाली तुम्ही ती जी माती आणलेली आहे अगदी थोडीशी आणायची, ती शक ती ठेवू शकता. मानसिक त्रास असू द्या किंवा काही शारीरिक त्रास असू द्या, अशा वेळेस ना प्रत्येकाला तुम्हाला थोडं थोडं त्यांच्या म्हणजे अशी आपण म्हणतो ना की एकदा जी का कागदाची पोटली करायची आणि त्यामध्ये थोडं थोडं ते माती टाकायची, प्रत्येकाच्या उशीखाली तुम्हाला ती उद्या ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी सकाळी ती उचलायची आणि तुम्ही एका मोकळ्या जागेत ती टाकून देऊ शकता. घराच्या बाहेरही टाकू म्हणजे टाकून देऊ शकता, मोकळ्या पटांगणामध्ये टाकू शकता. घराच्या बाहेर आपण आपल्या घराच्या बाहेर आता फ्लॅटच्या लोकांनी काय करायचं तर ते तुम्ही बाहेर थोडंसं पुढे म्हणजे आपल्या फ्लॅटच्या खाली उतरून मग ते जाऊ शकता, टाकू शकता. आपल्याला वर्षातून एकदाच ही गोष्ट करता येते, गाईची सेवा केली जाते, तिकडे भगवान श्री कृष्णाची सेवा असतेच. रमा एकादशी असल्यामुळे सुद्धा हा खूप मोठा दिवस आहे. संतान प्राप्तीच्या सं संबंधित काही अडचणी असतील तर एक्केचाळीस दिवसांची बाळकृष्णांची सेवा तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्ही काही खरेदी तुम्हाला करायची असेल तर ती करू शकता. घरात बाळकृष्णाची मूर्ती नाही तर ती मूर्ती घेऊ शकता. त्याबरोबर बघा, रोज गाईची सेवा करणं आपल्याकडनं शक्य होत नाही, म्हणून तुम्ही तुमच्या देवघरात एक <clears throat> छोटीशी गाई गाई वासराची मूर्ती आणू शकता, जेणेकरून त्या गाई गाई वासराच्या मूर्तीवर रोज आपण जलाभिषेक करू शकू. पाण्याने ती मूर्ती स्वच्छ करू, नंतर हळद कुंकू अक्षता धूप दीप लावू शकू, जेणेकरून आपल्याकडून थोडीशी का होईना सेवा रोजच्या रोज घडेल. गायची सेवा या पद्धतीने करायची. आता एकादशी असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी एकादशीचा उपवास केला जातो. काही ठिकाणी असं आहे की आमच्याकडे एकादशी धरत नाही, मग आम्ही फक्त वसुबारसीचाच उपवास करायचा का, तो संध्याकाळी सोडायचा का, तर गवारीची भाजी किंवा भाकरी खाऊन सोडली जाते. आणि जर तुम्ही एकादशी केली असेल तर अर्थात दु दुसऱ्या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी ती सोडली जाईल. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता वैभव लक्ष्मी व्रताची ज्यांची उद्यापन आहे त्यांनी काय करायचं, एकादशी आहे, एकादशीला उद्यापन चालत नाही, मग तुम्ही नंतरचा शुक्रवार जो येईल तेव्हा ते उद्यापन करू शकता. शुक्रवारी आपण आपल्या माहेरी असणार आहे, मग कदाचित त्यांच्या त्यानंतर शुक्रवारी उद्यापन करू शकता. तर त्याच्यानंतर म्हणजे पुढचा शुक्रवार जर तुम्हाला तुमच्या माहेरी जायचं असेल तर त्याच्या पुढच्या शुक्रवारी तुम्ही ते करू शकता. नंतर एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाच्या सेवेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर जलाभिषेक करायचा आहे, पाण्याने करा, दुधाने करा. तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्रीसुक्त एक वेळेस किंवा सॉरी पुरुषसुक्त एक वेळेस किंवा सोळा वेळेस, श्रीसुक्तम फलश्रुती एक वेळेस किंवा सोळा वेळेस या पद्धतीनं करायचं आहे. बाळकृष्णाला तुळशी अर्पण करायची विसरू नका. संध्याकाळी आजच भगवान विष्णूंच्यासाठी तुळशी लवकरच तोडून आणून ठेवा, नसेल तर तुम्ही विकत घेऊन या. आजकाल शहरांमध्ये सगळं विकत मिळतं. नंतर आपल्याला तुळशीला देखील जल अर्पण करायचं, पण ते लांबूनच करायचं आहे. तुळशीला स्पर्श चालत नाही, म्हणून एकादशीच्या दिवशी आपण दूध किंवा जल जे अर्पण करणार आहेत ते आपण दुरून अर्पण करायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा भगवान श्रीहरीच्या विष्णूच्या मूर्तीजवळ आपण तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नाहीतर तुम्ही विष्णू सहस्रनाम किंवा उद्या दिवसभरात कधीही तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे तर ते तुम्ही करा. श्रवण करत असेल तरीही चालेल, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. तुमच्या घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनामाचं पठण झालं पाहिजे. तुम्ही भले मोबाईलवर तुमच्या टी व्हीच्या स्क्रीनवर लावू शकता, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते पठणही करू शकता. एकवीस वेळा एकावन्न वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करावा. भगवान श्रीकृष्णांना किंवा श्रीहरी विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. उद्या तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचे. आवर्जून सांगते, लक्ष्मीपूजनाच्या सेवेमध्ये च्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचं आव्हान आवाहन करायचं आहे, आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रण करायचं आहे. नक्कीच भगवान विष्णूंची सेवा झालीच पाहिजे. आणि त्याचसोबत आपल्याला उद्या प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. एक वेळा जरी केलं, सात वेळा जरी केलं, पाच वेळा जरी केलं तरीही चालेल. शक्य होईल तसं करा, पण जास्तीत जास्त उद्या सेवा करा. आणि वासराची पूजा अगदी आपल्याकडे मोठा गोठा वगैरे नाही हा प्रश्न पडेल, गोठा नाही आहे मग काय करायचं, तर आपण काय करायचं आहे, ती माती आणाय आणण्यासाठी सांगते आहे. जर आपल्याकडे विटाळ सुतक असेल तर ते चालणार नाही आहे बरं का. उद्याची जी सेवा मी सांगितली ती सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला जर अडचण असेल, मासिक धर्म असेल तर आपल्या घरातलं दुसरं कोणी असेल तर त्यांना ती उद्याची ती माती जी सांगितली आणायची ते तुम्ही सांगू शकता. आपल्या घरात मुलगी असू द्या, आणखीन कोणी सासूबाई वगैरे जाऊ असेल त्यांनी ते करायचं आहे. नंतर उद्या दिवसभरात आपल्याला गाई वासराची पूजा करायची, संध्याकाळी दिवे दीपप्रज्वलन करायचे. भगवान श्री आणि विष्णूची सेवा करायला विसरू नका. काहीही करणं शक्य नाही होत तर व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम तरी घरामध्ये मोबाईलवर हळू आवाजात कमी स्पीडनी लावा. संपूर्ण घरामध्ये ते त्याचा आवाज येईल असं नका लावू, घरातल्यांनी ऐक ऐकावं इतपत लावा आणि जेणेकरून आपल्या घरातल्या सगळ्यांच्या कानी ते पडेल. बाकीच्या तर सर्व सेवा आपण रोजच्या रोज सांगतो. गीतेचा पंधरावा अध्याय देखील पठण करू शकता. विष्णू सहस्रनामाबरोबर आपल्याला गीतेचे जे काही नावे आहेत आपल्या नित्यसेवेमध्ये ते देखील आपल्याला पठण करायचे, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि जितकी जमेल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. बाकीचं आपलं काहीच नाही वेळ मिळाला किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तरी जप एक माळ करावा. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे, मग त्यांनी अभिषेक तरी किमान करावं. गाई मास वासराच्या मूर्तीवर देखील अभिषेक करावा. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला जर नसेल तर उद्याचा दिवस अतिशय शुभ आहे आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती आणण्यासाठी. बाकीच्या आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज सेवा येतच आहेत, तर अशी उद्या आपल्याला वसुबारसेची सेवा करून घ्याय करायची आहे, तुम्ही करावी यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि मांडणी कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायचं ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक मी खाली देते आहे. आणि अगदी साध्यासुध्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये आणि एकदम कमीत कमी वेळेमध्ये, आजकाल ना सगळे नोकरदार वर्ग आहे, शहरी शहरांमध्ये शासकीय सुट्ट्या नाही आहेत किंवा महिलांना बाहेर जाऊन काम करावं लागतं, यासाठी ना मी आपल्या चॅनलवर कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये सेवा सांगते. कमीत कमी साहित्यामध्ये सांगण्याचं कारण की आपण जे पूजन करतो परत ते दुसऱ्या दिवशी सर्व वस्तू उचलण्यासाठी देखील वेळ पाहिजे आणि प्रत्येक जणाला ते आणणं देखील शक्य होत नाही, त्यामुळे कमीत कमी साहित्यामध्ये आपण सर्व पूजन सांगतो आहोत. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहेत. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, एक कमेंट देखील करून जावा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आहेत आणि ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी शेअर देखील नक्की करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं मोठं पुण्य कोणतंच नाही आहे. त्यांनी सेवा केल्यानंतर तुम्हाला शेअर केलात व्हिडिओ म्हणून ते पुण्य थोडं तरी मिळणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग परत नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत अशीच छानशी माहिती घेऊन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.